स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीत एकत्र लढणार, भाजप प्रदेशाध्यक्षांचं मोठं विधान. प्रफुल्ल पटेल, धर्मराव बाबा आत्राम काय बोलले हे मला माहीत नाही, पण भाजपची भूमिका आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीत लढायच्या. निवडणुका लागल्यावर आम्ही बसणार आहोत. मुंबईपासून ते नागपूरपर्यंत सर्व निवडणुका महायुतीत लढणार आहोत. स्थानिक स्तरावर काही चर्चा होते आहे की आम्ही वेगळं लढू, पण महायुतीचा निर्णय हाच आहे की आम्ही एकत्र लढू, असे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलंय. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी नागपूरमध्ये विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. ते म्हणाले, आमच्या शेतातील रस्त्यावरून बैलगाडी, ट्रॅक्टर गेला पाहिजे अशी मागणी गेल्या 40 वर्षांपासून शेतकऱ्यांची होती. यासाठी पाणंद रस्त्यावर अतिक्रमण झालं, ते काढण्याची मागणी ती मान्य झालेली आहे. त्यामुळे आता महसूल विभाग या निर्णयाची अंमलबजावणी करतील. औसाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी चांगलं काम केलंय. शेतकऱ्यांना शेतात 2 पिकं घेण्यासाठी, त्यांना पावसाळ्यात शेतात जाण्यासाठी चांगले रस्ते 12 फुटांचे होणार आहेत, असंही प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. दरम्यान अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीवरही त्यांनी यावेळी भाष्य केलं. मुख्यमंत्र्यांनी पावसाच्या नुकसानीच्या पंचनाम्याचे आदेश दिले होते. मी पण काल व्हीसीद्वारे सर्व जिल्हाधिकारी यांची बैठक घेतली. पंचनामे होऊन सर्वांना मदत मिळेल, असं बावनकुळे यांनी म्हटलंय.
मागच्या 40 वर्षापासून शेतकऱ्याची मागणी होती की आमच्या शेतातला जो रस्ता आहे तो किमान आमची बैलगाडी, किमान आमचा ट्रॅक्टर, किमान आमचा हार्वेस्टर शेतामध्ये गेलं पाहिजे. याकरता काही सरकारी जे पांदन रस्ते आहे त्यावर अतिक्रमण झालं आहे, ते अतिक्रमण काढून द्या. त्याकरता पोलिसांचा बंदोबस्त मोफत द्या, त्याकरता मोजणीसाठी पैसे आम्हाला लागतात ते घेऊ नका. सोबतच शेतकऱ्याची मागणी अशी होती की हे जे काही रस्ते हे दाखवले गेले नाही आहे रेकॉर्डवर, ते रेकॉर्डवर आणा, त्याला क्रमांक द्या, पांदन रस्त्याला क्रमांक द्या, शिवपांदनला क्रमांक द्या. या साऱ्या मागण्या जे शेतकऱ्यांनी शेतपांदन रस्त्याबद्दलच्या केलेल्या सर्व मागण्या जे राज्य शासनाकडनं त्यांना अपेक्षित निर्णय घ्यायचे होते ते आता पूर्ण घेतलेले आहे आणि पुढचा काळ आता इम्प्लिमेंटेशनचा आहे. आता आमचे तहसीलदार, आमचे कलेक्टर, भूमी अभिलेख हे जे खाते आहे या खात्याच्या माध्यमातून संपूर्ण शासन निर्णयाचा आम्हाला आता अंमलबजावणी करायची आहे. आणि मला विश्वास आहे की आमचे महाराष्ट्रातले सर्व लोकप्रतिनिधी, सर्व आमदार आपापल्या भागातल्या प्रशासनाशी बसून हे सर्व निर्णय इम्प्लिमेंट करून घेतील, या निर्णयाप्रमाणे काम करून घेतील.
जसं मी अभिमानाने सांगतो की औस्याचे आमदार अभिमन्यू पवार यांनी यामध्ये खूप चांगलं काम केलं, अनेक आमदारांनी चांगलं काम केलं आहे. तर निश्चितपणे हा जो निर्णय आहे, शेतकऱ्यांना शेतामध्ये दोन पिकं घेण्याकरता पावसाळ्यात सुद्धा शेतकऱ्याला शेतात जाता येईल आणि त्या शेतकऱ्याचा माल मार्केटमध्ये जाईल याकरता शासनाने घेतलेली भूमिका आहे. devendrafadnavisजीचं सरकार, आमचं सरकार हे शेतकऱ्यांना जे आश्वासन दिलं होतं की आपल्याला या राज्यामध्ये उत्पन्न वाढवायचं आहे, हे उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने केलेलं महत्त्वाची योजना आहे.
गेल्या काही दिवसात पाऊस पडतोय, पूर्वमोसमी पाऊस, प्रचंड मोठं नुकसान झालं. महसूल विभागानं पंचनामे सुरू केले का? नुकसान भरपाईचा अहवाल कधी?
माननीय मुख्यमंत्र्यांनी नुकसान भरपाईच्या पंचनाम्याचे आदेश दिले आहे. मी सुद्धा काल सर्व जिल्हाधिकाऱ्यांची व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली आहे. महसूल विभागातर्फे सर्व नुकसान भरपाईचे पंचनामे होऊन लवकरच ते मदत पुनर्वसनकडे जातील आणि शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळेल.
प्रफुल्ल पटेल आणि इतर लोकांनी, धर्मराव बाबा आत्राम सगळ्यांनी संकेत दिले की स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढायच्या. महायुतीमध्ये काही ठरलं आहे का की आपापले पक्ष लढणार?
नाही, प्रफुल्ल पटेल काय बोलले, धर्मराव बाबा आत्राम काय बोलले मला याबद्दल माहिती नाही, पण भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था या महायुतीमध्येच लढायच्या. निवडणुका लागल्यानंतर आम्ही बसणार आहोत, जसं विधानसभेच्या वेळेस आम्ही बसलो आणि या सर्व निवडणुका मुंबईपासून नागपूरपर्यंत या सर्व निवडणुका महायुतीमध्ये आम्ही लढणार आहोत. स्थानिक लेवलला काही त्या ठिकाणी काही चर्चा असा होत आहे की आम्ही वेगळे लढू वेगळे लढू, पण महायुतीचा निर्णय हाच आहे की आम्ही एकत्र लढणार आहोत.
आत्राम काल म्हटले की मला भाजपनं पाडण्यासाठी अपक्ष उमेदवार दिला होता, त्याला पैसाही पुरवला होता.
नाही, महायुतीमध्ये सर्वांनी इमानदारीने काम केलं आहे. 288 आमदार निवडून आणण्याकरता आम्ही जीवाचं रान केलं आहे. माननीय धर्मराव बाबा आत्राम साहेबांना सुद्धा निवडून आणण्याकरता मी सुद्धा 2 बैठका घेतलेल्या आहे. त्यामुळं मला असं वाटतं आज ते दिवस नाही आहे, यांनी काम केलं नाही, त्यांनी काम केलं नाही. आत्ता दिवस आहे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून 14 कोटी जनतेच्या अपेक्षा ज्या या सरकारशी आहे त्या पूर्ण करणे. आता टीका टिप्पणीचे दिवस नाही, आता आरोप प्रत्यारोपाचे दिवस नाही, आता 14 कोटी जनतेला न्याय देण्याचे दिवस आहे.
Sir, Rahul Gandhi.
Bureau report, SBN Marathi.